नमस्कार, मी पात्रीकर ज्ञानेश्वर, parth Maratha Vadhu var Suchak kendraमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक अ, नांदेड अ, मधली मुलगी आहे. आज तिचं रजिस्ट्रेशन नावनोंदणी झालेली आहे. नांदेड जिल्ह्यातली मुलगी आहे. जन्म सत्त्याण्णवचा आहे. मुली मुलीची उंची पाच फूट चार इंच हाईट आहे. तसेच मुलीचं शिक्षण सी ए फायनलला आहे. आ, तसेच अ, जात शहाण्णव कुळी मराठा आहे आणि अ, वडील गव्हर्मेंट सर्व्हिसला आहे. आई स्वतः गव्हर्मेंट सर्व्हिसला टीचर आहे, शिक्षिका आहे. अ, संभाजीनगरला स्थायिक आहे. अगदी वेल सेटल फॅमिली आहे. तसेच आपला ग्रुप आहे, वेबसाईट आहे. मध्यस्थी स्वतः आम्ही असतो. तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाणे, त्यांना तुमच्या घरी घेऊन येणे. तसेच आपलं ऑफिस सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असतं. असेच अ, त्यांना स्थळ अपेक्षित engineer, M B B S, class one, class two किंवा व्यावसायिक स्ट्रॉंग स्थळ त्यांना अपेक्षित आहे. असेच अनुरूप स्थळासाठी माझा नंबर घ्या, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्तावन्न त्रेसष्ट पंच्याण्णव.